यांचं निधन झालं. हे झालं ही असं तर माझ्या गोंधळामुळं मला काही कळालं नाही ती काय झालंय ती. मी एकटीच असल्यामुळं माझ्या संगती कोणच नव्हतं, तर मला काय समजलं नाही मी पुढचं पाऊल कसं उचलू ते. पण ही माझ्या भावाला मारण्यातच गेलेलं आहे, ह्याची मला पूर्णपणे माहिती पाहिजे आणि न्याय मिळावा, माझी हीच अपेक्षा आहे. मला दुसरं काय नाही पाहिजे.
नेमकं
एवढ्या दिवस एवढ्या दिवस मी वाट पाहत होते की कुणी मला काहीतरी सांगल की बोलल काय, मला काही तपास लागला नाही. माझे उलटे खोटे खोटे रिपोर्ट घेऊ घेऊ लोकांनी काय काय बॉन्ड बिंड बनवल्यात. तर हे मला न्यायच हवा आहे, मी माझी अशी मागणी करते.
नेमकं कशा बाबतीत न्याय पाहिजे आणि प्रकार काय घडला होता आणि कधी घडलाय?
हानमार करून माझा भाऊ मारले गेला.
कुठे घडला प्रकार?
ही येडशीला घडला, हॉटेलवर कालिका कधी दोन हजार
कधी?
चोवीस तेवीस मार्च दोन हजार चोवीस
चोवीस तेवीस ते तेवीस बावीस तेवीस तारखेला ही म्हणजे त्यांचं डेट झाली तेवीस तारखेला, त्यांना मारलं गेलं बावीस तारखेला किंवा एकवीस तारखेला. यांनी मला उस्मानाबादच्या आपलं धाराशिवच्या हॉस्पिटलमध्ये मला ते संध्याकाळी सात वाजता फोन आला की तिथं आहेत म्हणून तुम्ही या तुमच्या भावाला बघायला. अनोळखी लेडीजनी मला फोन केला. मग मी माझी मी नऊ वाजता माझ्या भावासाठी मी गाडीला बसले. सकाळी आले तर माझे भाऊ मरण पावलेले होते.
ठीक आहे, मग आता तुम्ही एवढा उशिरा का मागणी करताय कारवाई व्हावी म्हणून? अद्याप का मागणी केली नाही?
मला तेव्हा काही सापडतच नव्हतं ना. आता तरी कुठं काय काय मला हिंमत आली थोडी की मला असं वाटतंय माझ्या भावाला न्याय मिळावा. मला ह्याच्या अनुसार रिपोर्टच्या अनुसार समजतंय की माझ्या भावाला मारले गेले.
मॅडमला भेटला
रिपोर्ट कुठला आहे? कुठला रिपोर्ट आहे?
धाराशिवचा
म्हणजे रुग्णालयाचं डॉक्टरने दिलेला रिपोर्ट आहे का तो?
डॉक्टरनी तसं त्याने लिहून दिलंय की मला मारले म्हणून, अशी त्याने साक्षी दिली आहे.
ठीक आहे, मग आता मागणी काय केलेली आहे? न्याय मिळावा.
मला न्याय पाहिजे, आता न्याय मिळावा मला, माझी एवढीच मागणी आहे. बस.
ठीक आहे, नाही नाही
इशारा काय दिलाय तुम्ही त्यात?
इशारा हे निवेदन पत्र दिलंय ना मी
हां, पुढचं.
ते
हां, त्यामध्ये इशारा काय दिलाय निवेदनामध्ये?
की मला योग्य वेळी माझं मला मिळावा न्याय म्हणून.
सांग.
कट करा.
आहे. तर दिनांक तेवीस बावीस तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घटना घडली होती. मुकिंद अं, माधव कसबे हे माझे चुलते होते. तर तिथं ते वेटर म्हणून काम करत होते. तर अं, त्यांना काम करत असताना एकदम मानसिक त्रास देणे, जातीवरून बोलणे, हे करणे, मारहाण करणे आणि त्याच्यामध्ये काय झालं की त्यांचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर ही गोष्ट आम्हाला माहीत नव्हती. मग त्यांनी जे ढाब्यावरचे जे मालक आहेत, अगर त्यांचे कोण अं, साथीदार असतील, त्यांनी काय केलं, जिल्हा जिल्हा रुग्णालयामध्ये आणलं.
आणि त्याच्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर मग अ, तिथं त्यांनी मृत्यू झाल्यानंतर तिथं दाबण्याचा प्रयत्न केला, मृत्यू दाबण्याचा प्रयत्न केला आणि मॅनेज पण करण्याचा प्रयत्न केला. आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आणि ही गोष्ट आम्हाला माहीत नव्हती. आणि हे सर्व प्रकरण आम्ही अ, पोलीस अधीक्षक मॅडम यांच्याशी आम्ही लेटरद्वारे आम्ही ते सांगितलेलं आहे. आणि फक्त आमची एकच मागणी आहे की आम्हाला योग्य तो न्याय भेटला पाहिजे, अपेक्षा काय नाही. आणि जर ह्याच्यामध्ये जर कारवाई नाही झाली तर पंधरा ऑगस्टला आम्ही इथं डायरेक्ट इथं आंदोलन करणार आहेत आम्ही.
मोर्चा काढ.
कसलं आंदोलन करावं?
हां.